प्रथम.
नाईस वन यार. मॅन ऑफ the सिरीजचे मालक पण आहेत.
दोन मालक.
दोन.
दोन गाड्या.
दोन गाड्या आहेत.
एक नाईटला, एक डेला.
दोन्ही हाऊस पुऱ्या झाल्या.
आणि तुझ्या बैलाचं नाव काय? बैलाचं नाव काय तुमच्या?
हिरा.
हिरा का? टॅटू दाखव ना भाई, नाक दाखव
आता मजा.
सजा सजा कसली?
चालत आलो हिला.
शाळा चालू, अजून टाइम आहे, अजून 2 महिने मजा आहे. So guys, welcome to our channel. तर आजचा ब्लॉग आहे, आज आम्ही लाईव्ह करतो. तर लाईव्ह आज फर्स्ट टाईम लाईव्हचा ब्लॉग करणार आहे. आणि तर लाईव्ह कसली आहे, तर ती आहे शर्तींची, रामश्याम मैदान खिडकाळी. हे आपले ऑपरेटर गणेशजी भगत. हॅलो गणेशजी भगत. आबा आपला
कॅमेरामॅन अभिजित दुबे.
विमल केसरी, बोलो जुबा केसरी कसं?
जीटीसीचा वाटला केले.
हा, यो जे हे तिघ भाऊ जीटीसीचा वाटोळा कर.
पवार बंधू, पवार पॉवर.
अजून त्याची पुढची पिढी तयार होते.
लिमका दे याला, ऑरेंज प्यायचा. लिमका दे आम्हाला, याला ऑरेंज पाहिजे. वाजला नाही.
वाजला नाही, ठेवून देणार परत. आयला शेट येत रे आवरे.
वाजला नाही तर पैसे वापस वाटतो मग. काय झाले, भारी स्कीम आहे आजी.
सही आहे.
बरोबर आहे म्हणजे आता. एकदा पिल्या वापस यायला पाहिजे ना.
लिमका कसा माहिती का, याला पण बरं वाटेल.
पहिलं असंच बसता.
कशी लिंबू पाणी.
नाईस वन यार. दात दाखव रे. या बादल्या पण कमी पडणार बोलतात, अजून बादल्या मागवत आहेत. हा आमचा सेटअप लवकर येऊन आम्ही रेडी केलाय पूर्ण. आणि ही इको आमची. Yes yes. तर हे स्टॉल बिल आलेत आता. स्टॉल सगळ्यांनी लाईनीत लावलेत, हे बघा, दाखवतो तुम्हाला. आणि इकडे बैल आलाय, तर बघू आपण कोणता बैल आहे तो.
आता सगळे बैल येतील आणि 12पर्यंत शर्तीसुद्धा चालू होतील. हा, कुठचं तुम्ही?
हेडसन.
एडिसन. बैलांचे नाव काय?
हिरो आणि हरण्या.
हिरो आणि हरण्या. हा सफेदवाला कोणता पहिला? हरण्या. आणि तो हिरो. धन्यवाद. बऱ्यापैकी बैल पण आलेत आता आणि थोड्याच वेळात चालू पण होईल शर्ती. तर खूप मजाच येणार आहे. आणि शर्ती बोलल्या तर आमची ते पॅडच आहे शर्तींचा नाद एकच, बैलगाडा शर्यत. आमची इको पण चालली आहे पार्किंगला लागायला आता. कॅमेरामधनं आता झूम करून बैला बघू. पण हा मग असा बैल तुमची ना आहेत का? तर बरेच बैल आले, दाखवतो तुम्हाला एक एक करून सगळे. मी इकडे बसलाय, ते मग बोलतात की तुला बघितलंय आधी इंस्टावर बोलतात. चांगली गोष्ट आहे बघितलं तर. हा.
झालाय ना कधी झाला दादानी.
हा, कुठचे तुम्ही? चिंचपाडा. कोणता चिंचपाडा? कोणता? कल्याण पण कल्याण चिंचपाडा. हा कोणता बैल आहे गावाला?
हा सुलतान.
सुलतान ना दुसरा?
दुसरे अजून आले नाही.
दुसरा.
अजून आले.
बाई, कुठचं तू? दातिवलीचं. बैलांचे नाव काय? हा जोकर, दातिवली फेमस बैल. आणि तो कोणता?
झलक.
झलक.
बैला ठीक आहे, ते यांचं काय काम आहे, यांना पण पळवायला आणतात वाटतं. मामानी झेंडे पण आणले आता. लवकरच सुरुवात होईल सगळ्याला. ओ, आता आपल्याला एक नवीन पार्टनर भेटलाय ब्लॉगमध्ये. नाव काय तुझं?
साई.
राहतो कुठे?
खिडकाळीच.
खिडकालीच. मग तुम्ही आयोजन केलंय का?
नाही.
आयोजक तुम्ही आहे का? पण ते सांगा ती.
नाही, आपण फक्त बादल्या देतो.
बादल्या देतो फक्त.
हा.
मस्त काम आहे मग तुमचं. तुझा फेवरेट बैल कोणता आहे?
मग
अरे मथुर फॅन आहे भाई, मी पण मथुर फॅन आहे. मथुर घाटावर आहे का आता?
नाही आले का?
आला का? आज होणार का?
काय माहिती आता.
तू कितीला?
हा, नववीला गेला आता.
नववीला. शाळा कोणती?
पडलेगाव.
पडल्यातली का?
सरस्वती मंदिर पडलेगाव.
म्हणजे आता सुट्टी फुल मजा काय? आणि आज त्याचा रविवार आज.
आता मजा, नंतर मजा.
सजा सजा कसली?
हा, आता चालत आलं होईल ना.
शाळा चालू अजून टाइम आहे, अजून 2 महिने मजा आहे.
तो म्हणजे मग आमच्या लवकर होईल नववीची.
नववीला आहे का? हा नववीला.
हा,
पुढच्या वर्षी अजून लवकर दहावी.
मग तुमच्या म्हणजे अड्ड्यातच जायला नको.
का पितो का?
नको.
खाली काय आता आतमध्ये गेला.
निघला रस्ता. या, चला चला, रस्ता दाखवूया.
इकडेच येणार आहे का परत?
हो, इथंच येणार.
तू कुठे?
फडकी पडा. फडकी पडा.
फडकेपाडा. अरे तुमचे बैल, तुझं नाव काय?
फडकी पडा. विनय.
विनायक. तुमचे बैल दोन्ही बैल तुमचेच का?
हो.
याचं नाव काय?
मारी.
मारी. आणि याचं?
नाग्या.
नाही का. ठीक आहे चालेल, भेटू मग. तुझं?
वंश हजारे.
कुठचे तुम्ही?
अंतरली.
अंतरली. तुमचा बैल कोणता?
दोन्ही नाचे आणि बादशाह.
काय नाव काय बोलला?
नाचे आणि बादशाह.
नाचा आणि बादशाह.
बादशाह.
आणि बादशाह दोन्ही बैल तुमचेच का?
हा.
हे आता बैल सगळे आणणार आणि त्यांना पाठी दाखवणार. ही सगळी ते दाखवून आणतात. मग बैल थोड्या वेळाने शर्तींना येणार. हे सगळे फाटी दाखवतात.
नाही कुठला शहरात.
तुला काय वाटतं कधी चालू होईल?
ब्लॉग चालू, ब्लॉग.
ते रे ब्लॉग मध्ये जे मग आपले भारतला.
भारत नवीन खरेदी.
नवीन खरेदी.
नवीन खरेदी भारत बैल.
भारत. भारत आणि महादेवाची शर्यत आहे.
भारत बैलाचे मालक.
भारत बैलाचे मालक.
महेश पाटील खिडकाळी.
महेश पाटील खिलकाळी. एक मॅन ऑफ the सिरीजचे मालक पण आहेत.
दोन मारे.
दोन.
दोन गाड्या आहेत.
दोन गाड्या आहेत भाई.
एक नाईटला, एक डेला.
दोन्ही हाऊस पुऱ्या झाल्या.
हा, आणि एक रबर बॉल, एक टेनिस बॉल, दोन्ही पण आहेत.
हा रबर भाई उसारकर.
हा.
इधर.
तो एक स्टँडच नाही बांधला.
कुठला?
मधील.
मग.
बैलगाडाचा नाद. बाबू.
प्रणय.
प्रणय पूर्ण काय?
प्रणय संदीप कोहली.
कुठचा तू?
बालेगाव.
अरे, बैल कोणता तुमचा?
तो चॉकलेट.
चॉकलेट का? हा, तो मगाशी गेला तोच का? तुमची साईड कुठची?
डावी.
उजवी आहे का? जोड भेटली का तुम्हाला?
नाही.
ना अजून?
अजून जमाचे आहे सगळं.
जमायची आहे का? ठीक आहे, चालेल. ये कशी बैलाला घेऊन गेला इकडे ना बाबू. तू मगाशी बैलाला घेऊन गेला ना? नाव काय तुझा?
नाही.
काय?
नाही.
पूर्ण नाव काय?
नयन नरेश जाधव.
कुठे राहतो?
आपटीला.
आणि तुझ्या बैलाचं नाव काय?
हा.
बैलाचं नाव काय तुमच्या?
हिरा.
हिरा का? आणि तुम्ही साईड कुठची तुमची?
हा, उजवी.
आवडतं का तुला गेला बैलगाड्या शर्यत? आवडते का? नाद एकच काय?
हम्म?
नाद एकच. डायलॉग मार एक.
नाद एकच बैलगाडा शर्यत बोल.
हा.
नाद एकच बैलगाडा शर्यत बोल.
बोल, राजू नको के.
बोल, मथुरचा फॅन आहे.
मथुरचा फॅन आहे का तू पण? मी पण मथुरचा फॅन आहे. खरं काय डेंजर काय माझं. एक डायलॉग तर मार.
हा.
एक डायलॉग तर मार. काय ते डायलॉग तर मार.
बाय कर बाय.
डायलॉग तर मार एक. डायलॉग तर मार एक. इकडे इकडे बोल ना एकच काय? काय?
अरे सगळे.
हा ठीक आहे, चल चालेल चालेल. या साहेब या.
ब्लॉग ब्लॉग बनवतो ब्लॉग.
बीटी साहेब. अरे राहू दे रे, लाजू नको.
लाजू नको, घे, घे.
आणि मोहित म्हात्रे, टिट्टू रुद्र बैलाचे मालक. या साहेब या.
तू बैलाचे मालक.
टिट्टू बैलाचे मालक मोहित म्हात्रे.
टिटू टिटू म्हात्रे, टिटू टिटू म्हात्रे येतं का?
टॅटू नाही बघितला.
कोणता टॅटू दाखव ना भाई, नाद दाखव.
अरे टॅटू दाखव ना त्याचा. टॅटू.
टू यस.
चला, प्रथम मैदान गाडी चाललेली आहे गावदेवी प्रसन्न बुरदोल विरुद्ध जय श्रीराम प्रसन्न समीक्षा महेंद्र पाटील हेडुटणे. ही गाडी मैदानात चाललेली आहे प्रथम.
पहिली गाडी सुटली आता. नाही आलं, नाही आलं, नाही आहे. ही पहिली गाडी. सो फायनली आता सेटअपवर बसलोय मी आणि खूप गरम होते बाबा. गरम असं एवढं होते ना, काय सांगू तुम्हाला. नुसतं पाणी पितोय, पाणी पितोय. सेटअपवर बसलोय फायनली. गणादा गेला त्यांचा बैल बघायला. मगाशी तो बोललो मोहित म्हात्रे, टिट्टू बैलाचे मालक, त्यांचा बैल आलाय. आता त्यांची थोड्या वेळ शर्यत जमणार आहे त्यांची. तर सगळे नावं देत आहेत आपल्या बैलांची. शर्यत जमणार, शर्यत जमवायला लवकरच. ही पद्धत असते मान द्यायची देवाला. सेकंड जाईल तेव्हा बघा पुन्हा. छोटा ड्रायव्हर झालंय. आता कुठून काय जेवण्याची सोय बघतो आता. इकडे कुठे जेवायची सोय आहे का?
शर्माचं दुकान करता.
कुठे आहे शोरमा?
शर्मा दुकान बघता.
कुठे मिळेल शोरमा दुकान?
शर्मा शर्मा बघता कुठे होतं?
तुला भेटला ना अड्डे शोरमा कुठे भेटला ना? अड्डे शोरमा कुठे नाही भेटला का? चला आता गाड्या चालू झाल्या आहेत. जेवणाची सोय करशील का आमची आज? जेवणाची सोय करशील का आमची आज?
माझ्या
अरे पैसे नाही कसं बोलतो रे तू? ते बाईक बस काय मोठा झाल्यावर किलो ना. ठीक आहे, आम्ही पण करतो आता जेवणाची सोय कुठून तरी बघतो. चायनीज दुकान कुठे चालू आहे का? दादा, नाव काय तुमचं?
माझं नाव दीपेश कांबळे.
राहणार कुठे?
कुंभारखंडपाडा, डोंबिवली वेस्ट.
तुमच्या बैलाचं नाव काय?
आमच्या बैलाचं नाव आहे टिट्टू 808 आणि स्मित पप्पू म्हात्रे त्या नावाने तो बैल आपल्या मुंबईमध्ये पळतो.
या. हां, आणि त्यांनी काय कोणते मॅच जिंकलेत शर्ती वगैरे?
आत्तापर्यंत टिट्टू हा आपला बिंजोडचा बादशाह आहे. डावी उजवी दोन्ही साईडने आपला बैल पळतो. आणि आत्तापर्यंत आपला जो प्रशांतचा जो बैल आहे भिवंडीचा सुंदर, आत्तापर्यंत गेली 6 वर्षे पळत आहेत, पण आत्ताही एकदाही आपली गाडी पडलेली नाही आहे. नेहमी गुलालातच आहे. आणि आपल्या घरची आपला दुसरा एक रुद्रा म्हणून आहे, तो महाराष्ट्र केसरी आहे, म्हणजे स्वतःच्या घरची पण गाडी आहे आपली.
म्हणजे साईड कुठची?
दोन्ही साईड.
धन्यवाद. आता थोडा नाक्यावर आलोय चायनीज घ्यायला. ते काय नाक्यावर आणि इकडनं आतमध्येच अड्डा आहे पुढे गेलो राईटला. थोडा आता चायनीज ऑर्डर दिली जस्ट. आमचा GTचा भारी कॅमेरामॅन चेतन भोईर, भोईर सॉरी भोईर यार सॉरी.
होईल.
वाकू कुठे मग?
नीट बोल ना, ब्लॉग बनवतो तो आम्ही सगळे.
ते नको सांगू भाई, ते दुःख बरी काय नको सांगू आपली.
सकाळपासून आम्ही जाम व्हिडिओ बनवले.
जाम व्हिडिओ बनवले, ब्लॉग बनवला अक्का. फेमस बैल वरदान जी गाडी येते आता, वरदान 50-50. वरदानची गाडी गेली आता, पब्लिक पण बघा जायला लागले.